लाईव्ह घेऊन चालली यूट्यूब. तो टाक ना, कोण बंद केलं व्हिडिओ?
हे आकार किती भाऊ? एका आकार तिथं काय केलं कोणतं? आकार मोज. पण एक एक आकार सोडून जर द्यायचं काम पडतं.
लाइटिंग ओके मध्ये.
वाढत नाही ना मोज.
गजर नाही घातला, काय नाही.
मग आपण
ते कोण मोडलं? ते नाव
लागतं काय
रिकामं
कोणतरी पाय दिला त्याच्यात.
कोण तरी पाय गेला असेल मग त्याच्यात. ते पुन्हा खाली टाकेले, ते असं उभी तरी असतं जमत होतं.
पॅक बांधा रे. हे असं करून पाहिजे.
म्हणजे राईट याच्यामध्ये
त्याच्यात गाठी मारला.
वर जवळच होणार.
वरल्या जवळ जवळ होणार एका
हा.
नाही, आम्ही आकार मोजले बरं, हे
सुतुळीत तुम्हाला तीन तीन बांध.
याच्या पत्र आहेत ना.
आकार आहे. या भेगी मोजले 24 भेगी,
या भेगी 24
24 आहे का?
24 भेगी मधल्या काही काही ठिकाणी 4 भेगी सोडून देऊ.
अरे राईटच आहे, लाइटिंगच पोझिशन.
20 लाईन लाईन
आता पण पत्रे यायचे ना.
हा, 20 आहे, 20 आहे लाईन.
होऊन जातो.
पत्र किती आहेत?
20.
20 पत्र
आज
कोणचे तरी चार का काय येणार आहे म्हणे ना.
नाही.
आज 16 आहेत.
आज 16 आहे, अजून 4 येणार.
नाही नाही, बांधा विषय का नाही आला तर तू.
हा.
मग काय असं जगपकत दिसत मग.
हम्म.
पलीकडे बाजून नाही का, तिकडे बाजून राहिलं चालतं. इकडून आपण टाकत टाकत घेऊ. ही दिसती बाजू इकडे.
कारण त्यामध्ये तार बांधल्या टायमाला कुलूप असं सावंत करू लागले.
इकडून पुढून आणि पंचा राहते याला बांधतात का?
काय म्हणला?
बांधिता वरची याला बांधतात, खालच्या याला बांधतात.
हा. हम्म.
अरे बांध तार याच्यासाठी बांधायचं लाइटिंग ह्यो पदर इकडं नाही गेला पाहिजे,
हा,
हा.
ह्यो इकडं नाही गेला पाहिजे.
सारखी दिसती मग.
नाही नाही, किती लंबी आहे खाली ते किती गेली?
खाली डायरेक्ट
आणि ही तर काय ना.
किती रुपयाची येते का?
नाही आलं, नाही अजून घ्यायचं का?
20 फूट आहे ना ते.
एक पिवळा कलर बांधा व्हायला लागला.
हा.
आरामात आरामात वाट रे.
आरामाने वाढत हा.
पण ते आता कडील का? कडील खेळ पाहिजे होते. खेळ खाली हो.
खेळ कोणी पाहिजे?
जाणार नाही तिकडे, पकडले जाणार नाही.
नाही रे, तिकडे कुठं ठोकत बसतात ते.
पडत नाही भाव.
हा, त्या लायटिंगला बारकाला येत नाही ते असं गोल फिरलं. याला हजार दोन ते कधी घसरत नाही.
हा, कोणते ते असे बारकाले?
बारकाले पण घ्या.
हा.
मग म्हणाले सरकार.
काहीच नाही. याची इमलाबाई.
बोला मित्रांनो.
मुलाबाई झाली का?
रामकृष्ण हरी नागरे भाऊ. ओके ओके भाऊ, जेवण झालं का भाऊ?
कोणाला बोलतोय म्हणून.
ती फोनवर येड झालं ना आपण.
बोला.
हो.
आणि तुम्हाला जास्त येड आहे.
ऐकू येतेच टाकतोय फोनवर.
काही टाकतोय आपलं भाई सरळ आपलं ते नंतर कर नाही आहे की नाही?
बोला.
दाखव त्या समोरच्या बोर्डावर, म्हणजे पायद्याला पण त्या लाईटवाल्या
कोणी?
ते खाली टाकेल तिथं.
धनेश्वर प्रसन्न दीपावली.
ते मोड आहे ना.
ते मोडलं ना ते.
अरे थोडी आखूड सुटून द्या.
ते खाली आडवी टाकेल ते.
पायद्याला कोणतरी.
जर पाय दिले पहा तुम्ही जाऊन.
थोडी आखूड सुटून द्या फक्त.
हो ना.
नीट बरं सुटून लागते. दोन गाठी वासायचे.
हे पाय, ही किती आता हे जे ध्यान.
जाऊ दे, ते कटरनं कापून ठेव. कटर आहे त्याचं.
बोला रामू दादा, बोल ना, याच्यात काय?
खालून पाहून ते.
याला सतुई बांधून द्यायची, ते होतं बांधा.
आजपासून अवघ्या
दोन तार डायरेक्ट तार एक.
फटकी खाणार आहे.
हा?
व्हिडिओ शूटिंग घेतल्याबद्दल.
बांधले का?
बांधे बांध.
आजपासून श्री धनेश्वराची मंदिराची लाइटिंग
एकच बांधणं चाली का आता
योगेश.
लावण्यात येत आहे.
तरी? दोन कुठं बांधले? अरे यार, गुल्फ खाली. आरामान आरामान दाता.
गुल्फ खाली लागले की ते काय कार्यक्रम होऊन जाईल.
रामदास तो हात लागला बस का सतुई पाय आता. मला आपलं कटर आहे का एखादा बाई?
नाही, आता हे होत गेले.
हे काय
नाही, ते नाही कापायला ना. दगड आणून नाही एखादा.
आणि इकडे तू धरतो थोडी काय कापलं जात नाही.
दगड दगडान फेकून आपण.
धरता घरती काय होतं थोडं तिथं काम करायला कुठे
पण बुद्धी तर चालन.
हो गुरु.
ते एका जण असली ती लूज पडती, ज्यावेळेस दोघा जण झाली टाईट राहते, टाईट झाल्यामुळे ते कटते.
टाईट धरलं की ते कटकन तुटतंय लगेच.
हम्म.
गारव्या करतं
2 दिवस
माझी लायटिंग नव्हती त्या दिवशी असली आपण.
तर येऊ दे माझ्या लोक म्हणजे माझ्या लोक येऊ दे, म्हणजे मी ढाबाला घेतो तो ते डेपुटी काम.
हा येऊ किती वाजता बारीक लायटिंग कुठे?
बारकी लाइटिंग.
बेलटावर कुठे?
आहे ना, आज आज ते शिखर आहे का मग.
अय पोलीस पोलीस.
जाते कोणी बरोबर मग.
अय पोलीस, काय करतो?
अरे मला हे कर ना, मला सबस्क्राईब करा लावून ते मित्राला.
मग तू असा असा राह, तू बोलतो का?
हम्म. हा काय बोलू?
मग थांब एक मिनिट.
तू सांग ना काही
बोला मित्रांनो, वरती 11 मेंबर आलेले. लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सांगा. आमच्या मित्राचं चॅनल आहे, त्या मित्राला तुम्ही
मित्रांनो, माझं चॅनल आहे आशिष भाई 491 आणि माझे व्हिडिओ शेतीविषयी बघण्यासारखे व्हिडिओ असते मित्रांनो.
ज्वारीने बोला ना.
एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आशिष भाई 491 आपले चॅनल नंबर आहे.
त्यांचं बी चॅनल आहे, त्यांना बी चांगला सपोर्ट, भरभरून सपोर्ट करा मित्रांनो. आमच्या श्री धनेश्वराचा मंदिराचं म्हणजे लाइटिंग लावायचं काम चालू आहे.
वर बस येते आता का?
20 जण होते, 20 जण तो बोलतो नाव.
होय.
आता लोक
तसे लय मोठे जण येते, येते जाते, येते जाते.
किराया दे.
काय राहू द्या ना मग ते कापायचं
कटर
योगेश
बोला.
उन्हाळा घे, उन्हाळा.
अरे कोणता तोंड बांधायचा मला ना?
अरे मोबाईल आता घालून घ्यायचं आता.
ते तुझ्या हातातलं दत्तानी दत्ता ते नाही रे,
पिनाचा घालून सोड, शेंड घे
हा.
पिनाचं खालून,
शेंड.
पिण्याची खाली ती करू.
आता येतो ध्यानात आल्यावर येते ना.
हा बर.
मग सरकार
पिनाचं खाली सोड, वायर आहे तरी.
बोला मित्रांनो. हे बघा झुंबर.
चार पैसे आले नाही समोर तिकडे 80 फुटाचा पट्टा नाही.
हा?
आता त्याला फोन लावला तर तो म्हणतो 15 मिनिटांनी फोन करतो.
हा. हा.
15 मिनिटांनी फोन करत नाही, त्याच्यानंतर काय आता फोन घेत नाही परत आमचा.
असं का? असं का?
तो उचलतच नाही फोन मायावाला. ट्रॅक्टरच्या याच्यावरून लावला होता.
चाल म्हणायला जाऊ ना आपण. हा?
हा? एक एक कोणतो मी, एक एक कोणतो मी, एक पण नाही चालू आहे रे आहे.
चालू आहे का हो?
हा?
बरं म्हणा, चालू आहे म्हणायचं.
चला तिकडे चला ना, तिकडे बसा तिकडे थोडं जरा बरं वाटतं.
इकडं
भारी माणसं असले की राजे भाऊ.
चला हो इकडं.
काय चाललं? जायचं.